प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असं विधान करत त्यांचा अवमान केला म्हणून राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांचा लातूर शहरातील भाजपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिकात्मक पुतळा जाळत निषेध करण्यात आलाय. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. भाजपचे लातूर जिल्हा शहर अध्यक्ष देविदास काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. तर या आंदोलनात भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे, सरचिटणीस दिग्विजय काथवटे, प्रवीण सावंत, शिरीष कुलकर्णी, रवी सुडे, गुरुनाथ मगे, प्रेम मोहिते, गजेंद्र बोकण, राहुल भुतडा, आकाश बजाज, संतोष तिवारी, शीतल औसेकर, शीतल पाटील तसेच भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभू श्रीरामाबद्दल जे जितेंद्र आव्हाड जितेनं जे उपवासात्मक व अपमानास्पद जे वाक्य बोललं त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी माननीय देवदास भाऊ काळे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टी महिला आघाडी, युवा मोर्चा व फादर बॉडी याच्या अंतर्गत आज इथं आक्रमक पुतळा दहन करून, जितेंद्र आव्हाडचा पुतळा दहन करून या ठिकाणी आक्रमक आंदोलन करण्यात आलं.
तर असं काहीतरी वक्तव्य करून नको ते वाद निर्माण करण्याची काय आवश्यकता होती का?
त्याला फुकटी फुलटी प्रसिद्धी घेण्याचा नाद आहे जितेंद्र आव्हाडला. दर 15 दिवसाला महिन्याला त्याला वेड सुटतं आणि त्याला पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे, त्याच्यामुळे तो वारंवार काही ना काही स्टेटमेंट देऊन लोकांच्या भावना दुखावून, समाजाच्या भावना दुखावून त्याला ती प्रसिद्धी घेण्याची हाव सुटलेली आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.